बीडच्या गेवराई केंद्र शासनाच्या नवीन अपघात कायद्याच्या विरोधात चालक मालक संघटना आक्रमक. नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी निवेदन आणि आंदोलनास प्रारंभ. केंद्र शासनाने नवीन अपघात कायदा पारित केला असून यामध्ये एखादा अपघात झाल्यास ड्रायव्हर दोषी आढळल्यास 10 वर्ष शिक्षा आणि 7 लाख रुपये दंड अशी तरतूद करण्यात आली आहे. सदरचा कायदा पारित झाल्यानंतर विविध ठिकाणी चालक मालक संघटनांनी आक्रमक भूमिका घेतली आहे. बीड येथील गेवराईमध्ये देखील तालुका चालक मालक संघटना आक्रमक होत या कायद्यामध्ये बदल करण्याची मागणी करण्यात आली आहे. अपघातामध्ये ड्रायव्हर दोषी असेल असे नसते. अपघात कोणत्याही कारणामुळे घडत असतो, त्यामुळे या कायद्यामध्ये केंद्र शासनाने बदल करणे गरजेचे असल्याची प्रतिक्रिया गेवराई तालुका चालक मालक संघटना यांनी निवेदनाद्वारे केली आहे. गेवराई येथील चालक मालक संघटनेने तहसील कार्यालयास निवेदन सादर केले असून सदरचे निवेदन नायब तहसीलदार कट्टे यांनी स्वीकारले. तर सदरील मागणी आम्ही वरिष्ठांमार्फत शासनापर्यंत कळवू असे प्रशासनाकडून सांगण्यात आले. यावेळी गेवराई तालुक्यातील चालक मालक संघटना, जड वाहतूक, रिक्षा, टेम्पो, कार, जीप आदी वाहनांचे चालक मालक उपस्थित होते.
हा कायदा म्हणजे फार फार मोठा अत्याचार करणारा कायदा आहे. म्हणजे हाफ मर्डरच्या बरोबरीनं सुद्धा त्यापेक्षा जास्त अशी शिक्षा आहे. ड्रायव्हर हा काही स्वतःहून अपघात करत नसतो. अपघात हा शब्दच मुळात अपघातानं होणार असतो आणि अशा वेळेस इतका 7 लाख रुपये दंडासारखी आणि 10 वर्ष कैदेची शिक्षा देण्यासारखा तर ही जी तरतूद केलेली आहे ती बेकायदेशीर आणि अन्याय करणारी आहे ड्रायव्हर आणि चालक मालक संघटना. त्यामुळं देशभर हे आंदोलन चालू आहे आणि हे आंदोलन तीव्र होणार आहे. त्यामध्ये एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून मी ड्रायव्हर चालक मालकांच्या पाठीशी आहे आणि हा कायदा रद्द होईपर्यंत या आंदोलनामध्ये मी सहभागी राहणार.
धन्यवाद.
तशी ही मागणी आहे की आम्ही सगळे ड्रायव्हर बंधू एक आहे, ह्याच्यात काही जाती धर्माचा उल्लेख नाही. इथं ड्रायव्हर जर रस्त्याला कोणाचा टायर सुद्धा पंक्चर झालं तर तिथं जात धर्म बघितले नाही जात, फक्त तिथं हे बघितलं जातो का माझा ड्रायव्हर भाऊ परेशान आहे. अशा परिस्थितीमध्ये ह्या शासनाने असा कायदा काढला आहे की जर कदाचित ड्रायव्हरकडून ऍक्सिडेंट झाला तर त्याला 10 वर्षाची सजा आणि 7 लाख रुपये भरायचे आहे. ड्रायव्हर जर 7 लाख रुपये जर राहिले असते तर त्यांनी स्वतःचा व्यापार केला असता, ना की जगाचा पोशिंदा भरला असता. ड्रायव्हर पैसे 7 लाख रुपये जर भेटले असते तर ड्रायव्हर जे आहे ते 6,000ची नोकरी लोकांची बोलणे आणि लोकांची रस्त्याचे श्या खाल्ले नसते. ड्रायव्हर हा फक्त मजबुरीमुळं लेकरा बाळाचं जे आहे ते उदाहरण करण्यासाठी 5 आणि 6 हजार रुपये ड्युटी करतो आणि स्वतःचं पोट उपाशी ठेवून जगाचं पोट भरतोय. मला एवढंच सांगायचं आणि याच्यावर मी थांबतो आणि दोन शब्द संपतो.
नवीन वर्षाच्या मी सर्वप्रथम या ठिकाणी उपस्थित असलेल्या सर्व माझ्या बांधवांना मी नवीन वर्षाच्या शुभेच्छा देतो की नवीन वर्ष सुख आणि समृद्धीचं व भरभराटीचे जावो. आमची मागणी एवढी आहे की केंद्र शासनाने ज्या जाचक अटी घालून जो कायदा मंजूर केलेला आहे की जर ड्रायव्हर दोषी आढळला तर त्याला 10 वर्षाची शिक्षा आणि 7 लाख रुपये दंड अशा प्रकारची त्या घटनेमध्ये तरतूद केलेली आहे, त्या कायद्यामध्ये तरतूद केलेली आहे. तरी आमची शासनाला एकच विनंती आहे की एवढा जाचक कायदा तुम्ही ड्रायव्हरला लावू नका, कारण तो खुनी नाही, मर्डर करणारा नाही किंवा चोर लुटेरा नाही. त्याच्याप्रमाणे त्याच्या हैसियतीप्रमाणे तो कलम लागला गेला पाहिजे. म्हणून आमची शासनाला विनंती आहे की हा कायदा, या कायद्यातील तरतुदी या सर्वस्वी शासनाने पाठीमागे घ्याव्या आणि ड्रायव्हरच्या हिताच्या काही तरतुदी त्यामध्ये ॲड कराव्यात, अशा प्रकारची आमची प्रमुख मागणी आहे.
धन्यवाद.
जनता प्रभावसाठी सोमनाथ मोठेसह श्याम जाधव, बीड गेवराई.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.